नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनो, स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, दोन हजार पंचवीस सुद्धा आपला विचार करत संपलेला आहे. आता दोन हजार सव्वीस लागले तरी आपण नवीन व्यवसायाला सुरुवात केलेली नाहीये. तर ज्यांना कोणाला उस्मानाबादी शेळी शेळ्यांपासून सुरुवात करायची त्यांच्यासाठी खास घेऊन आलोय आपण उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट. तर पूर्ण विक्रीसाठी तुम्ही क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी आलेली आहे. तर या शेळ्या पूर्ण गाभणी आणि काही पिल्ल्यावाल्या आहेत. तर बघू शकता पिल्लांची सुद्धा क्वालिटी बघा. तुमच्या मनातून हा गैरसमज काढून टाका की उस्मानाबादी शेळ्यांचे पिल्लं बनत नसतात किंवा क्वालिटी नसते. तर तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी बघा व्हिडिओच्या माध्यमातून की या शेळ्यांची क्वालिटी, उंची, ग्रोथ बघू शकता. एक नंबर क्वालिटी उस्मानाबादी शेळ्यांची. जे जे नवीन शेळी पालक आहे ज्यांना विचार करत करत दोन हजार पंचवीस सुद्धा संपलेला आहे आणि दोन हजार सव्वीस मध्ये त्यांना नवीन सुरुवात करायची आहे आणि समजत नाही आहे नेमकं आपण कोणत्या शेळीपासून सुरुवात करावी, कारण आपल्या डोक्यात एकच आहे, अति जास्त पैसा कोणत्या शेळीपासून होईल, पण महागड्या शेळ्या आपल्याला परवडत नाही. तर आपल्या बजेटमध्ये आपल्या स्वतःच्या किंवा आपलं बजेट किती आहे त्यानुसार आपण तुमच्यासाठी खास उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट विक्रीसाठी घेऊन आलो मित्रांनो. तर कमीत कमी तुम्हाला या शेळ्या सोळा चौदा पंधरा ते सोळा हजाराच्या आत भेटून जातील मित्रांनो तुम्हाला गाभणी शेळ्या, आणि पिल्लावल्या शेळ्या वीस हजारापर्यंत भेटून जातील मित्रांनो. एवढ्या स्वस्त शेळ्या कोणत्याच भेटू शकत नाही तुम्हाला. जे नवीन शेळी पालक आहेत त्यांच्यासाठी खरंच ही उत्तम संधी आहे की उस्मानाबादी शेळीपालन हे त्यांना परवडू शकतं. कारण काय होतं माहिती आहे का, उस्मानाबादी शेळी ही आपल्या महाराष्ट्राच्या मातीत सहज सेट होणारी आणि कमी आजार किंवा मरतूक, पिल्लांची मरतूक, गाभडणे ह्या समस्या उस्मानाबादी शेळ्यांना खूप कमी प्रमाणात असतात. तुरळक शंभरातून एखादी शेळी असू शकते, पण मग जेमतेम आपण जर त्या शेळ्यांचं चांगलं संगोपन केलं, कारण महाराष्ट्राच्या मातीत सेट होणारी शेळी फक्त उस्मानाबादी असते. आपण ती चांगल्या प्रकारे संगोपन केलं तर त्याची मरतूक, गाभडणे, पिल्लांची मरतूक अजिबात होत नाही. त्यामुळे आपण तुमच्यासाठी खास घेऊन आलो मित्रांनो. तर बघा काय होतंय, आपण खूप कन्फ्यूज झालोय. इन्स्टा, युट्यूब, फेसबुक किंवा आसपास ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप या प्रत्येकाच ग्रुपला आपण जॉईन आहोत आणि त्यातून आपण यानं चाळीसला विकला, यानं पन्नासला विकला, एक एक लाखाला विकला. मग आपण काय करावं, आपण आपल्याकडे एवढं बजेट नाही आहे की लाख दोन लाखाच्या पाच लाखाच्या शेळ्या घेण्यात एवढं बजेट नाही. तर मग आपण शेळ्या कोणत्या निवडाव्या? तर तुम तुम्हाला सांगतो की या व्हिडिओच्या माध्यमातून की उस्मानाबादी शेळी एक नंबर असते. तुम्हाला सांगतो की उस्मानाबादी शेळींचं वैशिष्ट्य खूप मोठं आहे, कारण पूर्णतः क्वालिटी बघा, उस्मानाबादी शेळ्या कशातच कमी नसतात. त्यांची लंबी, रुंदी, उंची, त्यांचं पिल्लांची क्वालिटी आणि त्यांची दूध वाढ या सगळ्या गोष्टी टॉपच्या असतात उस्मानाबादी शेळ्यांमध्ये. तर ज्यांना कोणाला उस्मानाबादी शेळी पालन करायचे त्यांनी दिलेला नंबर कॉल करू शकता मित्रांनो आणि अधिक माहिती घेऊ शकता. तर ॲड्रेस आहे पूर्ण साखरखेडा, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील हे साखरखेडा या गावात आपला फार्म मित्रांनो.
उस्मानाबादी शेळ्यांचा. तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. आणि काय होतं माहिती आहे का मित्रांनो, आपल्याला जर नवीन शेळीपालन आता लांब आपण खूप पा- काही काही तर अक्षरशः पाचशे पाचशे हजार हजार किलोमीटरहून शेळ्या ख घेऊन येत आहेत. त्यामुळे उस्मानाबादी शेळीला आपल्याला महाराष्ट्राबाहेर जायचं काम नाही. तुम्हाला जर दहा पंधरा वीस पंचवीस शेळ्या जर लागत असतील तर डायरेक्ट ट्रान्सपोर्ट सेवा सुद्धा तुम्हाला घरपोच शेळ्या भेटू शकतात. फक्त तुम्हाला ॲडव्हान्स पेमेंट करावं लागेल तेवढं. आता उस्मानाबादी शेळ्या घेण्यासाठी तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल करून नक्कीच क मॅ- वा- जर एखादा कॉल नाही उचलला, समजा रिसिव्ह नाही केला, तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा टाकू शकता मित्रांनो. तुम्ही पिल्लं बघा, हे दीड दीड महिन्याची पिल्लं ही उस्मानाबादी शेळ्यांची खासियत आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उस्मानाबादी शेळ्या या आपल्या कमी बजेट म्हणजे काय घेतात, चौदा आणि पंधरा हजारात कोणतीच शेळी भेटत नाही, कोणतीच नाही. बीटल भेटेना, शिरोई भेटेना, कोटा भेटेना, कोणतीच भेटत नाही. गुजरी अजून कोणकोणत्या शेळ्या त्या बोर तर अजिबात नाही भेटत. तर मग उस्मानाबादी शेळ्या आपल्याला खूप कमी बजेटमध्ये आणि कमी खर्च दिला, त्यामुळे उस्मानाबादी शेळ्या आपल्या वातावरणात आपण घेऊ शकतो आणि एक छोटीशी सुरुवात करू शकतो दोन हजार सव्वीस मध्ये. नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करू शकता मित्रांनो. तुम्ही क्वालिटी बघू शकता, लांब कामनी उस्मानाबादी, आखूड कानी उस्मानाबादी, पिल्लावाल्या जर त्यांना पिल्लं लागत असतील ते उस्मानाबादी पिल्ले लागत असेल ते सुद्धा भेटू शकतात मित्रांनो. तुम्ही क्वालिटी बघू शकता उस्मानाबादी शेळ्यांची, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या गाभणी शेळ्या मित्रांनो आणि काही पिल्लावाल्या. ही क्वालिटी आपल्याकडे भेटते मित्रांनो. नक्कीच तुम्ही कॉल करून बुकिंग करू शकता. बघा क्वालिटी एक नंबर क्वालिटी उस्मानाबादी शेळ्यांची पिल्ले पिल्लावाल्या वीस हजारापर्यंत भेटतात मित्रांनो. ही क्वालिटी आपल्या या फार्मवर भेटत असते. तर तुम्ही क्वालिटी एकदा बघून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आवडलाच तर नक्कीच इतरांना शेअर करा गरजू व्यक्तींना, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. आता बघा पाठ, ही पहिल्या रूप पाठ बघा कशी क्वालिटी एक नंबर चमक आहे. ही क्वालिटी आपल्याकडे भेटते मित्रांनो. एक विश्वासाने या, कॉल करा, बुकिंग करा आणि भेटू परत एका नवीन व्हिडिओ.